आजच्या कथेचे नाव आहे निलीमताईच्या पसंतीची सून. मागील भागात आपण पाहिले की आपल्या भावांच्या लग्नाचे रहस्य रंजनला समजते. इकडे संजनाची आई तिच्या लग्नासाठी मागे लागते, तर तिकडे संजना कोण आहे याचे उत्तर इतर दोन सुना शोधत असतात. आता पाहूया पुढे. सुले पत्रिका पाठवते, आधीच जुळवून घेऊ. मला तुमची संजनाच सून म्हणून हवी आहे. निलीमाताई अगदी हळू आवाजात बोलत होत्या. नीले, जरा मोठ्याने बोल, मला नीट ऐकू येईना. सुले, बहिरी आहेस पहिल्यापासून. इकडे आजूबाजूला खूप फितूर आहेत बाई. आता कसे मोठ्याने बोललीस? अगं पण फितूर कोण? तुला सांगते नंतर, आधी तू माझे काम कर बाई. ठेवते फोन, आमच्या थोरल्या जाऊबाई येणार आहेत. फोन ठेवून निलिमा मागे वळली. तेवढ्यात रमेशने विचारले, राजश्री वहिनी येणार आहेत, सांगितले नाहीस मला? तुमच्या भावाने सांगितले असेलच की. आम्ही जावा कशाला त्यात पडू. निलिमा नाक उडवत निघून गेली. अंकिता, आपल्याला आईंचा फोन हवाय. काय? कशाला पण? अंकिता किंचाळली. मग नेहा शांतपणे म्हणाली, त्याशिवाय संजना कोण हा प्रश्न उलगडणार नाही. हे बघ नेहा, एक वेळ मी वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजेल, पण आईंचा फोन? तू दुसरा उपाय शोध. दोघींची चर्चा चालू असतानाच हाक आली, पनुड्या, ये पनुड्या. आई मी इकडे आहे माझ्या खोलीत. त्याबरोबर अंकिता अलर्ट मोडवर जाऊन वेगाने तिथे पोहोचली. तोपर्यंत सासूबाईंचे देखील आगमन झाले होते. अगं बाई, तू पण आहेस का इथे? सासूबाई तोंडावर उसने हसू आणून म्हणाल्या, हो आई, आता हा नवरा माझा, मग ही खोलीही माझीच की. अंकिताने दात विचकले. पवन पटकन म्हणाला, आई, काही काम होते का? पनुड्या, राजश्री काकू येते आज संध्याकाळच्या गाडीने, येताना तिला घेऊन येशील. एवढेच ना, आणतो की, त्याने उत्तर दिले. बघ बाबा, नाहीतर बँकेतून परस्पर कुठे जायचा बेत असायचा. बाहेर जाताना त्या हळूच पुटपुटल्या, पनुड्या म्हटलं की चालला पनुड्या पळत, कधी मोठा होणार काय माहीत. अंकिता नक्कल करून हसायला लागली. पवन चिडला आणि म्हणाला, अंकिता ते लाडाचे नाव आहे माझे. हो का, माझेही आहे असे नाव, पण माझी आई चार चौघात म्हणत नाही. एवढे बोलून अंकिता नेहाला बातमी सांगायला गेली. संजना ऑफिसात आली आणि सगळे तिच्याकडे बघतच राहिले. मग वर्मा म्हणाला, संजना, कांदे पोहे का? Just change Verma uncle. ती अंकल ह्या शब्दावर जोर देत म्हणाली. तेवढ्यात रंजन समोरून चालत येत होता. त्याच्या सावळ्या रंगाला शोभून दिसणारे ब्लेझर, चेहऱ्यावर शोभणारी रुबाबदार मिशी, बांदेसूद शरीर. संजना बघतच राहिली.
कसला हॉट आहे ना हा, स्वीटी हळूच म्हणाली. तितक्या वेळात तो पुढे निघून गेला. त्याची नजर मात्र संजनावर अडकून पडली होती. संजना आणि तिचे बॉस आत आले. जेवणाची वेळ असल्याने जेवण झाल्यावर मीटिंग होणार होती. कंपनीच्या ऑफिसमध्ये असलेल्या व्ही आय पी डायनिंग हॉलमध्ये ते जेवायला बसले. तेवढ्यात संजनाने ऑफिस बॉय जवळ वाढण्याकरता हळूच डबा दिला. जेवण करताना रंजनच्या बरोबर आलेले बॉस म्हणालेच, मिस संजना, ह्या वड्या तुम्ही घरी केल्यात का? आता समोर रंजन बसलेला होता. आईने केल्यात असे सांगता येणार नव्हते. हो सर, मला असे पदार्थ बनवायची खूप आवड आहे. माझं ॲप सुद्धा आहे, संजना स्मार्ट किचन नावाचे. त्यावर ते म्हणाले, मिस संजना, वयाच्या अधिकाराने सांगतो, तुमचा होणारा नवरा लकी असेल बरं का? त्यावर संजना लाजली आणि तिने हळूच रंजनकडे पाहिले. त्यानंतर मीटिंग झाली आणि डील फायनल झाली. संजना घरी जाताना देखील रंजनच्या स्वप्नात रंगलेली होती. इकडे डान्स चालू असताना देखील नेहाच्या मनात एकच प्रश्न नाचत होता, ही संजना आहे तरी कोण? शेवटी तिने त्यासाठी सासूबाईंवर पाळत ठेवायचे ठरवले. नेहा हळूच म्हणाली, बाबा, ही घ्या कॉफी, तुम्हाला आवडते तशी स्ट्रॉंग. काय काम आहे नेहा? रमेश हसला. काय आहे बाबा, मी आपले सहज बनवली आहे. बर, छान झाली बर कॉफी. नेहा तिथेच घुटमळत होती. शेवटी ती म्हणालीच, बाबा, आईंवर पाळत ठेवून संजना कोण आहे हे मला शोधून द्याल? एवढेच? थांब जरा. त्यांनी फोन बाहेर काढला आणि एक नंबर डायल केला. हाय शरयू, कशी आहेस? मग फोनवर पंधरा मिनिट फ्लर्ट केल्यावर फोन संपला. काय बाबा, ही शरयू कोण? नेहा हळू बोल, शरयू हिची मैत्रीण आहे. हो का? मग आपल्या घरी कधी आल्या नाहीत त्या? ते तुला नंतर सांगतो. संजना ही सुलूची भाची आहे. काय? सुलू मावशी म्हणजे त्याच ना माझ्या आईच्या जवळ राहतात? हो तीच. आता पुढची माहिती तू शोध. बाबा, पण हे शरयू प्रकरण काय आहे? तेवढ्यात निलुताईंची चाहूल लागली आणि दोघे गप्प झाले. संजना घरी पोहोचली. मॉम, मॉम कुठे आहे यार? संजना ओरडली. राजेश बाहेर आले आणि म्हणाले, संजू, आई आजारी आहे. काय? थांबा मी बघते. संजना पळतच आत गेली. डॉक्टर आईला तपासत होते. वंदू मावशी, काय झाले आईला? संजना काळजीत पडली. तिचा बीपी शूट झालेला. आता काही दिवस शक्यतो तिच्या मनासारखे वागा, तिला त्रास देऊ नका. डॉक्टर वंदना संध्याची बालमैत्रीण होती. आई, तू आराम कर, मी करते आज स्वयंपाक. पण अचानक असे कसे झाले?
बाबा म्हणाले, अगं, सुलूने कोणाची पत्रिका पाठवली होती, ती जुळवायला गेलेली उन्हाची. संजना चिडली, पण डॉक्टरांचे बोलणे आठवून गप्प झाली. संजू, माझे एक ऐकशील, आपण हा मुलगा पाहूया ना. आईने असे म्हणताच यांत्रिक पद्धतीने होकारार्थी मान हलवून संजना बाहेर गेली. त्याबरोबर खोलीचे दार लावून संध्या गाऊ लागली. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. राजेश म्हणाला, हळू, तिने ऐकले तर. तुम्ही जा हो, लेकीला मदत करा, मी पुढचे ठरवायला लागते. रंजन घरी आला तेव्हा सुमा काकू आणि आई चहा पित होत्या. काय आई साहेब, तुमच्या दोन्ही सुना कुठे? एक बँकेतून येत असेल आणि दुसरी गेली माहेरी नाचायला. आता तुझे लग्न झाले म्हणजे मला काय ते सुख मिळेल बघ. त्यांनी डोळ्यातून पाणी काढले. आई, अगं एवढी काय घाई आहे? रंजन कसेबसे म्हणाला. सुमा म्हणाली, नाही हा निलू, सगळे वेळेत झालेले बरे. पाटीलीन बाईचा आदित्य उशीर झाल्यामुळे त्याचे लग्नच जुळत नाही, बघतेस ना. रंजन, ऐक ना, सुलामावशीने एक मुलगी सुचवली आहे, आपण फक्त बघूया, तुला आवडली तर ठीक. घरी कोणी नसलेले पाहून निलीमताईंनी रंजनला बरोबर तयार केले. रंजन आत जाताच त्या आनंदाने गाऊ लागल्या, येणार येणार ग, सून लाडाची येणार ग, संजना माझी लाडाची येणार ग, असे म्हणून त्यांनी गिरकी घेतली आणि दारात उभ्या अंकिता आणि नेहाला पाहून तशाच स्तब्ध उभ्या राहिल्या. तेवढ्यात सुमा म्हणाली, नीलू चल लवकर, कीर्तन सुरू झाले असेल. दोघी गडबडीत बाहेर पडल्या. सून कोणाच्या पसंतीची येणार? लग्न झाल्यावर ती तशीच लाडकी राहणार का? लग्नापूर्वी लाडकी असलेली सून नंतर दोडकी का होते?